Hi guys, welcome or welcome back to my channel. Me Dhanshri Shinde आणि मी makeup, fashion, vlogs, daily lifestyle vlogs, travelling याच्यावरती व्हिडिओज करते. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती असाल तर तुम्ही मागचे व्हिडिओज बघू शकता. खूप मस्त मस्त असे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर आज आपण बघणार आहोत थोडंसं हटके, म्हणजेच आता दोन हजार तेवीस हे वर्ष तर संपत आहे, येत आहे दोन हजार चोवीस, तर आपल्याला थोडंसं लिहायचं आहे. आता लिहिल्याने आपलं मन हलकं होतं. मी खूपदा जेव्हा मी स्ट्रेसमध्ये असते, टेन्शनमध्ये असते, तेव्हा मी खूपदा लिहून माझं मन व्यक्त करते. त्याच्याने खूप फ्री वाटतं, एकदम छान असं फील होतं. तर तेच आपल्याला थोडंसं आज करायचं आहे. म्हणजेच पुढचं वर्ष चालू होण्याच्या आधी आणि हे वर्ष संपताना असं तुम्ही या टाईममध्ये लिहू शकता. म्हणूनच मी हा व्हिडिओ थोडासा आधी टाकत आहे. चला तर या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आता आपण सर्वात पहिल्यांदा दोन हजार तेवीस वर्ष संपतंय, तर दोन हजार तेवीस हे वर्ष कसं गेलं याबद्दल लिहिणार आहोत आणि मग त्याच्यानंतर दोन हजार चोवीस वर्ष चालू होतं आहे, तर त्यासाठी आपल्याला काय काय लिहायचं आहे ते बघणार आहोत. तर सर्वात आधी दोन हजार तेवीस या पूर्ण वर्षाबद्दल आपण थोडंसं रिकॅप करून घेऊया. तर मी तरी आहे ना मस्त अशी डायरी वापरते, म्हणजे जेव्हा जेव्हा new year चालू होईल तेव्हा तेव्हा मी डायरी घेतेच, कारण की लिहिणं हे आपल्याला आलंच पाहिजे. आपल्या मनात जे आहे किंवा जे आपल्या लाईफमध्ये घडतं आहे ते आपल्याला एका पेपरवरती किंवा डायरीमध्ये नोट डाऊन करता आलं पाहिजे. त्याच्याने आपलं लाईफ खूप इझी होतं असं मला वाटतं. सो मी ते दोन हजार तेवीसची ही डायरी आता हिचं काम संपत येईल, पण मी ही डायरी फेकून नाही देत. माझ्याकडे आधीची सुद्धा डायरी आहे. मी ह्या डायऱ्या सगळ्या अशाच ठेवते. त्यासोबतच मी घेतलेली आहे दोन हजार चोवीसची डायरी आणि ही डायरी खरंच खूप सुंदर आहे. Be with nature, love nature and nature will bless you असं इथे लिहिलेलं आहे. आणि मेन म्हणजे मी ही डीमार्टमधून घेतली आहे, त्यामुळे एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये मला खूप छान अशी डायरी भेटली आहे. आणि ऑब्व्हियसली दोन हजार चोवीसची आहे, डेट डे सगळं याच्यावरती आहे. तर मी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून ही डायरी यूज करणार आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सगळं नोट डाऊन करता आलं पाहिजे. सगळं आपलं शेड्यूल असेल किंवा सगळं आपण लिहून ठेवलेलं असेल, जे काही झालं आहे ते लिहून ठेवलं असेल तर आपलं लाईफ खरंच खूप इझी होतं. तुम्ही हा अनुभव दोन हजार चोवीसमध्ये नक्कीच घेऊ शकता. ओके, तर पॉईंट वन पॉईंट वनमध्ये तुम्हाला असं लिहायचं आहे की दोन हजार तेवीस हे वर्ष तुम्हाला कसं गेलं. आता पूर्ण दोन हजार तेवीस हे वर्ष आता लास्ट डे येतोच आहे, तर पूर्ण आठवा, रिकॅप करा थोडंसं थोडंसं तुम्हाला काही मुमेंट्स आठवतील, काही मेमरीज आठवतील. तर दोन हजार तेवीस हे वर्ष थोडक्यात तुमच्यासाठी कसं गेलं हे तुम्हाला पहिल्या पॉईंटमध्ये लिहायचं आहे.
तर पॉईंट नंबर टू म्हणजे या पूर्ण दोन हजार तेवीस या वर्षात तुमच्या लाईफमध्ये काय काय अडचणी आल्या, काय काय अडथळे आले हे तुम्हाला लिहायचं आहे सेकंड पॉईंटमध्ये. तर हे लिहिल्याने होईल काय की आता दोन हजार तेवीस वर्ष संपत आलेलं आहे, या पूर्ण वर्षात तुमच्यासमोर इतक्या अडचणी आल्या, इतके अडथळे आले, ते पार करून तुम्ही लास्टला म्हणजे ते पार केलं हे तुम्ही जेव्हा ओळखाल तेव्हा तुमच्यात जो कॉन्फिडन्स येईल, असं वाटेल की आपण काही करू शकत नाही असं नाही, आपल्यासमोर इतक्या अडचणी आल्या तरीसुद्धा त्या पार करून आपण पुढे आलो. तर पॉईंट नंबर थ्री, आता आपण अडचणी काय काय आल्या ते तर लिहिलं, आता आपल्याला लिहायचं आहे की आपल्या पूर्ण दोन हजार तेवीस या वर्षामध्ये आपल्यासोबत काय काय चांगलं घडलं हे तुम्हाला लिहायचं आहे. काय काय तुमच्या हॅपी मुमेंट्स आहेत, काय काय तुम्हाला सक्सेसफुल बनवेल असं ठरलं, हे सगळं तुम्हाला या पॉईंटमध्ये लिहायचं आहे. जेव्हा तुम्ही हे लिहाल तेव्हा तुम्हाला असं म्हणजे खूप छान वाटेल की इतक्या अडचणी आल्या तरीसुद्धा आपण आपल्यासोबत इतका हॅपी मुमेंट्स झालेले आहेत, दोन हजार तेवीस हे वर्ष किती छान गेलं हे तुम्हाला वाटेल आणि त्याने तुमच्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स येईल. पॉईंट नंबर फोर, तर पॉईंट नंबर फोरमध्ये काय, आता अडचणी लिहून झाल्या, काय काय अडथळे आले ते लिहून झालं, हॅपी मोमेंट्स काय काय आले, सक्सेसफुल कशात झाला ते लिहून झालं. आता आपल्याला लिहायच्यात गुड मेमरीज. या पूर्ण दोन हजार तेवीस वर्षात तुमच्या ज्या ज्या काही मस्त छान प्रेमळ आणि लवली अशा मेमरीज ज्या झालेल्या असतील त्या तुम्हाला लिहायच्या आहेत. तर तुम्ही कुठे फॅमिलीसोबत पिकनिकला गेला असाल, फ्रेंड्ससोबत ट्रिपला गेला असाल किंवा फॅमिलीसोबत छान असा मस्त केलेला टाईम जो तुम्ही स्पेंड केला असेल मस्त असा तो आला, फ्रेंड्ससोबत जो तुम्ही टाईम स्पेंड केला छान असा तो आला, तर त्याच्या काही आठवणी असतील तर ते तुम्ही या मेमरीजच्या सेक्शनमध्ये लिहू शकता. तर आता अडचणी काय काय आल्या ते झालं, हॅपी मोमेंट्स झाले, छान अशा मस्त मेमरीज झाल्या. आता point number five, point number फाईव्हमध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे तर या पूर्ण दोन हजार तेवीस या वर्षातून तुम्ही काय शिकलात, म्हणजे समजा काही तुमच्यासोबत काही अनुभव झाले असतील किंवा काहीतरी कोणासोबत तरी भांडण झालं असेल तर त्या सगळ्यामधून सगळ्यामधून तुम्ही काय शिकलात हे तुम्हाला याच्यामध्ये लिहायचं आहे. तर हे पाच पॉईंट्स तुम्हाला दोन हजार तेवीस या वर्षावर लिहायचे आहेत. दोन हजार तेवीस हे वर्ष कसं गेलं कसं नाही, आता हे सगळं आपण लिहून ठेवलेलं आहे आणि आपलं मन जे आहे ते पूर्ण छान असं व्यक्त झालं आहे, खूप छान असा मस्त कॉन्फिडन्स आलेला आहे. तर आता आपण या दोन हजार तेवीस वर्षाला Good Bye करणार आहोत आणि हा मस्त असा छान पॉझिटिव्ह कॉन्फिडन्स घेऊन दोन हजार चोवीस या वर्षाला welcome करणार आहोत.
तर तुम्हाला जर का दोन हजार तेवीसवरती लिहून छान वाटत असेल, रिलॅक्स वाटत असेल, खूप मस्त फील होत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण की हे लिहिल्याने जेवढं छान वाटतं ना तेवढं आपल्याला कोणासोबत बोलूनसुद्धा नाही वाटू शकत. कारण की लिहिताना आपण स्वतःशीच बोलत असतो आणि स्वतःशीच बोललेलं असतं तेव्हा आपलं मन खूप छान आणि शांत असं होतं. सो तुम्हाला कसं वाटतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता दोन हजार तेवीस वर्षाला तर आपण बाय बाय केलं, आता welcome करूयात दोन हजार चोवीसचं. नवीन वर्ष येत आहे, नवीन विचार, नवीन टार्गेट, नवीन गोल्स, नवीन अनुभव, हे सगळं आपल्याला भेटणार आहे या दोन हजार चोवीस वर्षामध्ये. नवीन काही गोष्टी ठरवायच्या आहेत. तर चला बघूयात दोन हजार चोवीससाठी आपल्याला काय काय लिहायचं आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला आपलं वर्ष खूप मस्त असं आणि छान असं जावंसं वाटतंय. तर त्याच्यासाठी आपण पहिला पॉईंट हा लिहिणार आहोत की दोन हजार चोवीस या वर्षामध्ये माझं काय गोल आहे, काय गोल मला अचीव करायचं आहे, माझी स्वप्न काय काय आहेत, हे सगळं तुम्ही पॉईंट वनमध्ये लिहा. म्हणजे तुम्हाला दोन हजार चोवीस हे वर्ष असं समोर दिसेल की हां, मी या वर्षामध्ये हे हे करणार आहे, हे हे मला करायचं आहे, हे माझं टार्गेट आहे. तर त्याच्याने तुम्हाला अजून जास्त मोटिवेटेड असं फील होईल. त्यामुळे तुम्ही पहिला पॉईंट हा लिहा की दोन हजार चोवीसमध्ये तुमचे गोल्स, तुमचे टार्गेट्स काय आहेत. तर माझं तर टार्गेट काय आहे माहिती आहे का, dhanshri shindeचे सबस्क्रायबर्स खूप मस्त असे वाढायला पाहिजेत आणि त्यासोबत धनश्रीज किचनचे सुद्धा. तर प्लीज तुम्ही थोडीशी मदत करा हा मला. तर सेकंड पॉईंट, तुम्हाला यामध्ये असं लिहायचं आहे की या दोन हजार चोवीस वर्षामध्ये तुम्हाला काय नवीन शिकायचं आहे, कुठली हॉबी तुम्हाला पुढे न्यायची आहे किंवा मग कुठली तरी नवीन स्किल तुम्ही शिकू शकता, नवीन लँग्वेज शिकू शकता किंवा नवीन कुठला तरी कोर्स करू शकता, काहीतरी नवीन करायचं आहे. हे तुम्हाला दोन हजार चोवीसच्या फर्स्ट डेलाच ठरवायला पाहिजे. म्हणजे कसं पूर्ण वर्षभर एकदम छान असं आपण ती नवीन स्किल शिकू. पॉईंट नंबर थ्री, दोन हजार चोवीस या वर्षात तुमच्या काय काय बकेट लिस्ट आहेत, तुम्हाला तुमच्या कुठल्या कुठल्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत हे तुम्ही आत्ताच लिहून ठेवलं पाहिजे बरं का. कारण की नंतर काय माहिती सुचेल की नाही, त्याच्यासाठी टाईम मिळेल की नाही. तर आता लिहायला बसलाच आहात तर दोन हजार चोवीसच्या पहिल्याच दिवशी लिहून टाका की मला इथे इथे जायचं आहे, माझी ही ही इच्छा आहे, माझी ही मस्त अशी छान अशी बकेट लिस्ट आहे, तर आत्ताच लिहा. पॉईंट नंबर फोर, दोन हजार चोवीस या इयरमध्ये तुम्हाला कुठल्या नवीन सवयी, चांगल्या सवयी अशा लावून घ्यायच्या आहेत आणि कुठल्या वाईट सवयी मोडायच्या आहेत. कारण की आपल्यामध्ये असं आहे की सगळ्यात चांगल्या सवयी आहेत असं नाही आहे, सगळ्याच वाईट सवयी आहेत असं पण नाही आहे. तर या दोन हजार चोवीस वर्षामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या चांगल्या सवयी लावून घ्यायच्या आहेत आणि कुठल्या कुठल्या वाईट सवयी सोडून द्यायच्या आहेत ते लिहायचं आहे. तर आता माझ्यासाठी तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला खूप चांगली सवय ही लावून घ्यायची आहे की मला आपल्या चॅनलवरती कन्सिस्टन्सी व्हिडिओ टाकायचे आहेत आणि त्यासोबतच थोडंसं टाईम मॅनेजमेंटमध्ये माझं चुकतं, तर ही एक चांगली सवय मला लावून घ्यायची आहे टाईम मॅनेजमेंटची. तुम्हीसुद्धा असं काहीतरी असेल तर ते आत्ताच लिहून टाका, म्हणजे वर्षभरात आपल्याला छान असं लक्षात राहील की मी वर्षाच्या पहिलेच लिहिलं आहे की ही सवय मला मोडायची आहे, ही चांगली सवय मला लावायची आहे, तर आत्ताच लिहून टाका. पॉईंट नंबर फाईव्ह, तर दोन हजार चोवीसचा पॉईंट नंबर फाईव्ह हा खूप भारी आहे. तुमचं दोन हजार चोवीस हे वर्ष पूर्ण सक्सेसफुल करेल मला खात्री आहे. तर यामध्ये तुम्हाला डेली असं लिहायचं आहे की डेलीचे जे तुमचे गोल्स आहेत की या दिवसात माझं हे काम, या दिवसात माझं जे काही करायचं आहे ते, किंवा हे सबमिशन किंवा हे गोल झालंच पाहिजे. आणि ते जर का तीन चार कामं असतील तुमची दिवसभरातली तर जे सर्वात महत्त्वाचं आहे ते आधी लिहायचं, त्यानंतर जे महत्त्वाचं आहे ते त्याच्यानंतर, आणि जे थोडंसं कमी महत्त्वाचं आहे ते त्याच्यानंतर. तर हे असं तुम्ही दिवसाच्या स्टार्टिंगलाच लिहा आणि दिवसाच्या एंडिंगला म्हणजे झोपायच्या आधी त्याच्यामधलं काय काय कंप्लीट झालं ह्याला टिकमार्क करा आणि काय काय कंप्लीट का नाही झालं हे रिझन तिथे लिहा. मी हंड्रेड पर्सेंट खात्री देते, जर का तुम्ही असं डेली केलं तर तुमचं दोन हजार चोवीस हे वर्ष खूप सक्सेसफुल असं जाईल. कुठलीच गोष्ट तुम्हाला जमली नाही किंवा तुमच्याकडून झाली नाही असं होणार नाही. तर इथे आपलं दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीसचा रिकॅप तर दोन हजार चोवीसचं इमॅजिनेशन हे करून झालेलं आहे आणि छान असं लिहिलेलं आहे आपण. आणि लिहून तुम्हाला मला माहिती आहे खूप छान वाटत असेल, खूप रिलॅक्स फील होत असेल. तर कसं वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवाच आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण सांगा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, कारण की ही गोष्ट अशी आहे की ज्याच्याने आपल्याला खूप हॅपी वाटतं, तर आपण हॅपीनेस शेअर केला पाहिजे आपल्या फ्रेंड्ससोबत पण. त्यामुळे हा माझा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, धनश्रीज किचनला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay positive and stay happy. Bye.